नमस्कार, मी न्यूमरोलॉजिस्ट मंजिरी जोशी. तुम्ही कुठल्याही न्यूमरोलॉजिस्ट किंवा ॲस्ट्रॉलॉजरकडे जेव्हा जाता किंवा इवन माझ्याकडे पण जे लोक येतात तर बऱ्याचदा ॲनालिसिस करून घेताना किंवा घेण्यापूर्वी प्रत्येकाचा एक प्रश्न कन्फर्म ठरलेला असतो. ते असं विचारतात की मॅडम, हे तुम्ही आता ॲनालिसिस केल्यानंतर आम्हाला जे न्यूमरोलॉजीचे उपाय सांगणार आहात किंवा इवन तुम्ही कुठल्या ज्योतिषाकडे गेले तर त्याचे पण जे काही उपाय सांगता किंवा तुम्ही कधी कधी यूट्यूबवर वगैरे सुद्धा ऐकतात वेगवेगळे उपाय, आणि मग ते उपाय करताना आपल्या मनात प्रत्येकालाच हा प्रश्न पडलेला असतो की हे उपाय करायला लागल्यानंतर आपल्याला साधारणतः किती दिवसामध्ये त्याचा रिझल्ट मिळेल, बरोबर? हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर आज या व्हिडिओमध्ये आणि इथून पुढच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करणार आहे की तुम्हाला जी गोष्ट मिळवायची आहे ती गोष्ट मिळवण्यासाठीची पूर्व अट काय आहे. म्हणजे आपण जे काही उपाय करतो तर तो ते उपाय झाले एक मार्ग, पण ते उपाय करताना आपली काय सायकोलॉजी असली पाहिजे की जेणेकरून किंवा काय प्री कंडिशन आपण पूर पूर्ण केलेल्या पाहिजे जेणेकरून त्या उपायांमधून आपल्याला लवकरात लवकर बेनिफिट मिळेल किंवा ज्या कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही ते उपाय करत आहात ती तुमची गोष्ट लवकरात लवकर तुम्हाला साध्य व्हावी, लवकरात लवकर तुम्हाला प्राप्त व्हावी. तर ते आपण इथे समजून घेणार आहोत. तर बेसिकली मला तुम्हाला सांगायचं हे आहे की बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपली जी ज्याला आपण श्वास श्वासोच्छ्वासाची क्रिया म्हणतो किंवा रेस्पिरेशन सिस्टीम म्हणतो, रेस्पिरेशनची क्रिया किंवा श्वास उच्छ्वासाची जी क्रिया असते त्या क्रियेमध्ये आपण काय करतो, श्वास घेतो आणि श्वास सोडतो. ठीक आहे. श्वास घेताना आपण कुठला वायू घेतो, ऑक्सिजन वायू आपण आत घेतो आणि श्वास सोडताना कार्बन डायऑक्साईड हा वायू बाहेर सोडतो. ठीक आहे. म्हणजे काय, तर एक गोष्ट आत घेण्यासाठी आधी आपल्याला एक गोष्ट बाहेर सोडावी लागते. जोपर्यंत आपला श्वास बाहेर सोडला जात नाही तोपर्यंत आपण नवीन श्वास आत घेऊ शकत नाही. हा श्वासांचा साधा नियम आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. जेव्हा श्वास घेणं आणि श्वास सोडणं ही क्रिया बंद पडते तेव्हा आपण काय म्हणतो, त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. श्वासोच्छ्वास बंद पडला म्हणजे काय झालं, व्यक्ती ऑफ झाला. ठीक आहे. म्हणजे काय, आता यात पण कसं आहे की आपण श्वास घेताना का ऑक्सिजन घेतो आणि सोडताना जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा श्वासावाटे श्वासावाटे कुठला वायू बाहेर सोडतो, तर कार्बन डायऑक्साईड सोडतो, बरोबर. आणि घेताना आपण ऑक्सिजन घेतो. आता मला तुम्ही सांगा की ऑक्सि कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे तो आपल्या शरीराला हानिकारक आहे, तो आपल्या शरीराला गरजेचा नाही आहे. मग तो गरजेचा नाही आहे पण त्याला आपल्याला शरीराबाहेर टाकावं लागतं.
आणि ते जेव्हा आपण त्याला बाहेर टाकू तेव्हाच आपण एक नवीन श्वास म्हणजेच ऑक्सिजन आत घेऊ शकतो. ही इतकी साधी इतकं साधं सोपं लॉजिक आहे. मग आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही मिळवायचं आहे ते मिळवण्यासाठी आधी ज्या ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये बिनआवश्यक आहेत, बिनकामाच्या आहेत, अननेसेसरी आहेत, त्या तुम्ही तुमच्या आयुष्यातून बाहेर टाकता का? दोन मिनिटं विचार करा की मी आहे, मी एका न्यूमरोलॉजिस्टकडे गेले आहे किंवा मी एखाद्या ज्योतिषाकडे गेले आहे आणि मी त्या ज्योतिषांना म्हणतेय की माझी अशी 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 इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी आणि त्यासाठी मी काय उपाय करू. मग ते मला उपाय सांगतील, मी ते उपाय करतील. पण ती जी गोष्ट उपाय केल्यानंतर मला मिळवायची आहे ती मिळवण्यासाठी माझ्या आयुष्यामध्ये पुरेशी स्पेस आहे का? म्हणजे आपण अजून एक उदाहरण घेऊ. आपल्या घरात समजा आपल्याला एखादी नवीन वस्तू घ्यायची आहे, समजा आपल्याला आपल्या घरामध्ये वॉशिंग मशीन घ्यायची आहे किंवा एखादं मोठं वॉर्डरोब म्हणजे कपाट घ्यायचं आहे किंवा फ्रीज घ्यायचं आहे, ठीक आहे, किंवा आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, आपल्याला नवीन कूलर घ्यायचा आहे. घरामध्ये कुठलीही नवीन वस्तू घेताना आपण पहिले काय विचार करतो की आपल्या घरात त्याच्यासाठी पुरेशी जागा आहे का? आणि जर जागा नसेल तर आपण काय करतो, एखादी जी घरातली बिनावश्यक वस्तू आहे ती हटवतो आणि मग त्या नवीन वस्तूसाठी जागा निर्माण करतो, बरोबर की नाही? मग तसंच आपल्या आयुष्याचं पण असतं. आपल्या आयुष्यात जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट हवी असते ना, तेव्हा त्यासाठी आपल्याला स्वतःच्या आतमध्ये स्वतःचं जे आपलं अस्तित्व आहे ना, ते आपल्या अस्तित्वामध्ये त्यासाठी जागा निर्माण करावी लागते. ठीक आहे, आपल्या एनर्जी लेवलवर आपल्याला त्याच्यासाठी जागा निर्माण करावी लागते, मगच ती गोष्ट आपल्या आयुष्यात येते. ठीक आहे, हा सिंपल नियम आहे. मग आता मला नक्की म्हणायचं काय आहे, तर मुळात लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहिती का, त्यांनी कुठल्या अनावश्यक गोष्टी आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या आतमध्ये जमा करून ठेवलेल्या असतात. जसं मी म्हटलं ना, समजा वॉशिंग मशीन घ्यायचं आहे तर आपण काय करतो, घरात त्याच्यासाठी जागा बनवतो. मग त्यासाठी आपल्या घरातली जी बिनकामाची वस्तू आहे की जी आपल्याला काहीही कामाला येत नाही, ती काहीही कामाला न येणारी वस्तू घराबाहेर टाकतो. ठीक आहे की नाही? तसं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे पण काही पाहिजे आहे, म्हणजे काय, कोणाला नवीन जॉब पाहिजे आहे, कोणाला त्यांचा बिझनेस चांगला चालायचा आहे, कोणाला लग्न व्हायला हवं आहे किंवा आयुष्यामध्ये चांगलं एक रिलेशनशिप हवं आहे, किंवा कोणाला एखादी परीक्षा पास व्हायचं आहे, ठीक आहे, किंवा कोणाला त्यांच्या आर्थिक समस्या दूर करायच्या आहे. अशी कुठली ना कुठली गोष्ट घेऊन जेव्हा तुम्ही माझ्याकडे आलेले आहात की मॅडम आम्हाला ही ही गोष्ट प्राप्त करायची आहे, तेव्हा आधी स्वतःला हा प्रश्न विचारा की तुम्ही तुमच्यामध्ये जमा केलेल्या अनावश्यक गोष्टी बाहेर टाकल्या आहेत का?
आणि जर त्या बाहेर तुम्ही टाकल्या नसतील तर ती नवीन गोष्ट तुमच्या आयुष्यात यायला तुम्हाला खूप त्रास होईल आणि खूप वेळ लागेल, कारण ती गोष्ट तुमच्या आयुष्यात येण्यासाठी तुमच्याकडे पुरेशी जागाच नसणार आहे. ठीक आहे, आता ही गोष्ट आपल्याला वैचारिक पातळीवर करा करायची आहे. आपल्याला सायकोलॉजिकल लेवलवर ही गोष्ट करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे, तर जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची आहे ना, आपल्याला त्याच्याबद्दल विचार करायचा आहे आणि ती गोष्ट मिळवण्याच्या मार्गातले जे काही विचार आहेत की जे आपल्या काहीही कामा येणार नाहीये, ते आपल्याला आपल्या आयुष्यातून बाहेर काढून टाकायचे आहेत. म्हणजे मी उदाहरणार्थ देऊन सांगते की समजा तुमच्यावर खूप आर्थिक भार झालेला आहे किंवा आर्थिक कर्ज झालेलं आहे आणि तुमची अशी इच्छा आहे की तुमच्याकडे भरपूर पैसे यावे जेणेकरून ते जे आर्थिक कर्ज आहे तुमचं ते कर्ज फिटावं, बरोबर? पण आपण करतो काय माहिती का, आपण डोक्यामध्ये सतत हा विचार करत राहतो की माझ्याकडे पैसे येत नाहीये किंवा माझी आर्थिक समस्या सुटत नाहीये किंवा मला पैसे कमवण्यामध्ये खूप अडचणी येत आहेत, आणि आपण याच विचारांना कवटाळून बसतो. याच विचारांनी आपलं संपूर्ण अस्तित्व इतकं व्यापलेलं असतं की आपल्याकडे पैशाला यायचं जरी असेल, ती लक्ष्मी आपल्या दारात उभी जरी असेल ना, तरी ती बिचारी आपण काय करतो या विचारांद्वारे ना ते दरवाजा असा बंद करून घेतो की एक तर ती लक्ष्मी आत पण येऊ शकत नाही आणि ती आली जरी तरी तिला बिचारीला जागाच सापडत नाही, म्हणून तिला परत जावं लागतं. ठीक आहे, ही गोष्ट नीट समजून घ्या. सायकोलॉजिकल लेवलवर पैसे म्हणजे आता मी पैशाच्या एनर्जीबद्दल नंतर पुढे बोलणारच आहे, इथे मी उदाहरण देऊन सांगते म्हणून. पण जेव्हा तुम्हाला कुठलीही गोष्ट प्राप्त करायची असते ना, तर त्याच्याबद्दलचे निगेटिव्ह विचार कवटाळून बसू नका, कारण ते अनावश्यक आहेत. त्यांनी उगाचच तुमची स्पेस स्पेस व्यापून ठेवलेली आहे. आणि काय होतं ना की कारण का तुम्ही सतत त्याबद्दल निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्हच विचार करताय. तुम्ही सतत हाच विचार करताय की मी काहीही केलं तरी मला अपयश येतंय, मी काहीही केलं तरी माझ्याकडे पैसेच येत नाहीये, मी काहीही केलं तरी माझ्याकडे पैसेच टिकत नाहीये, मी काहीही केलं तरी माझ्यावरचा कर्जाचा भारच हटत नाहीये. जेव्हा तुम्ही सतत असे निगेटिव्ह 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 विचारांनीच व्यापलेले असतात ना, तेव्हा ते त्या विचारांनी तुम्ही व्यापलेले असल्यामुळे नवीन काहीतरी विचार यायला की त्या विचाराद्वारे कदाचित तुम्ही चांगले अजून पैसे कमवू शकताल किंवा जे पैसे आले त्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट करू शकताल, हे असं सगळं करायला तुम्हाला स्कोपच राहत नाही, कारण की तुमचे विचार त्याच्यातच अडकलेले आहेत.
ठीक आहे, जसं मी ते श-, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचं सांगितलं की म्हणायला तो कार्बन डायऑक्साईड बिनकामाचा असतो, पण ती बिनकामाची गोष्ट पण तुम्हाला तुमच्या आतून बाहेर काढावी लागते. तसंच इथे पण आहे की तुम्हाला जेव्हा काहीतरी मिळवायचं असतं आणि ते मिळवण्यासाठी जेव्हा तुम्ही कोणाकडे तरी जाता, त्याच्याकडून काहीतरी उपाय घेताना, तेव्हा ते विचार, ती निगेटिव्हिटी तिथेच सोडून यायची आहे आणि पूर्णपणे स्वतःला हे बजावायचं आहे की आता मी हे उपाय करतो आहे ना, बस आता मला शंभर टक्के यश मिळणार म्हणजे मिळणार. ते जे जुनं सगळं मी जो जमा म्हणजे ते सगळं मी करून ठेवलेलं आहे ना जमा स्वतःच्या आतमध्ये, सगळं भंगार, त्याला आपण वैचारिक भंगार असं म्हणू, ते सगळं भंगार आधी स्वतःच्या आत बाहेर काढा आणि मगच उपाय करायला लागा, म्हणजे तुम्हाला यश मिळेल. कारण कारण मी मी म्हणजे खूप लोकांना बघितलेलं आहे, ते माझ्याकडे येतात ना, ते त्यांची सुरुवातच या रडगाण्यापासून असती, मॅडम मला ना कशातच यश येत नाहीये, माझ्याकडे पैसाच टिकत नाहीये, मी कितीही प्रयत्न केले तरी मला नोकरीच मिळत नाहीये, मी कितीतरी मुलींना बघतोय पण मला लग्नासाठी रिजेक्शनच मिळत आहे. जे तुम्हीच स्वतः जेव्हा असं निगेटिव्ह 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 बोलता आहात ना, तर त्या निगेटिव्ह गोष्टींनीच तुमचं सगळं ते व्यापून जात आहे की काहीतरी यायला तिथे जागाच मिळत नाहीये. त्यामुळे पहिली ही निगेटिव्हिटी बाहेर काढा, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय होऊन जातं ना, जेव्हा तुम्ही सतत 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 तुमच्या ब्रेनला हे सांगत राहता की माझ्या बाबतीत सगळं निगेटिव्हच घडतं, माझ्या बाबतीत सगळं अपयशच येतं, माझ्याकडनं नेहमी चुकाच होता, मी काहीतरी अपराधच केलेला आहे किंवा माझ्यामध्ये मध्ये काहीतरी गिल्टची भावना आहे. जेव्हा तुम्ही सतत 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 आपल्या मेंदूला ही गोष्ट सांगत राहता ना, तेव्हा आपला मेंदू काय करतो, त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला लागतो. आपल्या मेंदूचं एक काम करण्याचं पद्धत अशी आहे की जी गोष्ट आपण त्याला सतत सांगत राहू ना, भलेही ती सकारात्मक असो किंवा निगेटिव्ह असो, मेंदू त्याच्यावर जर आपण ती गोष्ट सातत्याने त्याला सांगत राहिलो तर मेंदू त्याच्यावर विश्वास ठेवतो. मग होतं काय की तुम्ही सतत हे जेव्हा बोलत असताना, जसं तुम्ही कोणी ऑफिसचा मित्र भेटला त्यालाही तेच सांगत राहता, घरी आलं घरच्यांना तेच सांगत राहता, कोणी नातलग भेटलं त्याला तेच सांगत राहता, एखाद्या जुन्या मित्रमैत्रिणीचा फोन आला त्यालाही तेच सांगत राहता, सोशल मीडियावर तसेच रील्स बघत राहता, सगळीकडे तुम्ही फक्त तोच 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 जेव्हा विचार करताय की मला अपयशच येतंय, मला पैसेच मिळत नाहीये, माझे पैसेच जात आहे, माझं लोनच फिटत नाहीये, सतत जेव्हा तुम्ही हा विचार करता किंवा माझं लग्नच ठरत नाहीये, माझ्या लग्नात अडथळेच येत आहे, मला नोकरीच मिळत नाहीये, मला नोकरीत रिजेक्शनच मिळतंय, मला कशातच आयुष्यात यशच मिळत नाहीये, सतत जेव्हा तुम्ही असं स्वतःच्या मेंदूला सांगून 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 त्या मेंदूला विश्वास ठेवायला भाग पाडताना, तेव्हा प्रॉब्लेम काय होतो माहिती का? जेव्हाही तुम्ही एखादं नवीन काम हातात घेता तेव्हा तुमचा मेंदू ते काम करायला तयारच होत नाही. आता मेंदू तयार का होत नाही? कारण तुम्ही तुमच्या मेंदूला असं शिकवलंय की हे काम केल्यावर यातून मला अपयश मिळतच, मला यश मिळतच नाही. मग मेंदूला काय वाटतं की तुम्ही हे काम केलं आणि याच्यातून तुम्हाला यशच मिळणार नाही, मग कशाला हे काम करायचं? म्हणून मेंदू त्या कामामध्ये इन्व्हॉल्वमेंटच दाखवत नाही किंवा ते नवीन काम करायला मेंदू काही एक्साइटमेंटच दाखवत नाही आणि मग तुम्हाला कुठलंही नवीन काम करताना उत्साहच येत नाही. त्याचं कारण आहे की ह्युमन मेकॅनिझम एकदम सिम्पल आहे की माणसाला जेव्हा एखादं काम केल्यावर त्याचं काहीतरी क्रेडिट मिळत असेल, त्याचं काहीतरी श्रेय मिळत असेल, त्याचं काहीतरी रिवॉर्ड्स मिळत असेल, त्याचा काहीतरी लाभ मिळत असेल, तेव्हाच आपण कुठलंही काम करायला प्रवृत्त होतो. जसं समजा एखादा दोन तीन वर्षाचा लहान मुलगा आहे, आपण जर त्याला म्हटलं ना की तू आता पुढचे अर्धा तास इथे शांत बसून राहा, मी ना तुला एक चॉकलेट देईल, मग त्या मुलं मग त्या तीन वर्षाच्या लहान लेकराला पण हा व्यवहार कळतो की जर आपण शांत बसलो, गुपचूप आईला त्रास दिला नाही ना, तर ती अर्ध्या तासाने आपल्याला चॉकलेट देणार आहे किंवा आईस्क्रीम खायला देणार आहे. आणि मग ते लेकरू काय करतं, शांत बसतं, त्याचं त्याचं खेळत बसतं. म्हणजे काय, काहीतरी मिळणारे या आमिषाने तो व्यक्ती ते काहीतरी काम करतो किंवा ती गोष्ट करतो, कारण त्याला माहिती आहे की हे केल्यानंतर आपल्याला काहीतरी मिळणार आहे. पण तुम्ही जर तुमच्या मेंदूला हे सांगून ठेवलं आहे की मी आयुष्यात काहीही केलं तरी मला अपयशच मिळणार आहे, मग मला सांगा तुमचा मेंदू तुम्हाला ते काम करायला प्रवृत्त कसं काय करणार आहे, तुम्हाला मोटिवेट कसं करणार आहे? मग तो जो शब्द आपण वापरतो ना, इनर मोटिवेशन, की मला ना काहीतरी आतून ते स्पिरिट आलं पाहिजे, आतून ते मोटिवेशन आलं पाहिजे, ते मोटिवेशन येत नाही कारण तुम्ही तुमच्या मेंदूला असं शिकवून ठेवलंय की मी काहीही केलं तरी मला अपयशच येतं, किंवा मी कितीही मुली बघितलं तरी मला रिजेक्शनच येत आहे, मी कितीही पैसे पैसे कमवले तरी माझं आर्थिक कर्ज फिटतच नाही किंवा माझ्याकडे पैसेच येत नाहीये, मला पैसा कमवताच येत नाही, मी आजपर्यंत आयुष्यात अपयशच मिळवलेलं आहे, असं तुम्हीच तुमच्या मेंदूला निगेटिव्ह सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आयुष्यात काहीही मिळवायचं असेल ना तर सगळ्यात पहिले एक गोष्ट करा, आपल्या वैचारिक स्तरावर हे जे सगळं तुम्ही भंगार गोळा करून ठेवलेलं आहे ना ते पहिले स्वतःच्या आतून बाहेर टाका. आता ते बाहेर टाकण्याचा एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगते, जोपर्यंत तुम्हाला तो उपाय करता येईल तोपर्यंत करत राहा. काय करायचं, दिवसातून कधीही कुठल्याही वेळी ज्या तुमच्या मनामध्ये अनावश्यक साचलेल्या गोष्टी आहे ना, जसं की मला सारखं सारखं अपयश येतं, मला कुठल्याच कामामध्ये यश येत नाही, मला आर्थिक लाभ मिळत नाही, मला माझं श्रेय मिळत नाही, मला परीक्षेमध्ये यश मिळत नाही, हे किंवा मला माझं लग्न लवकर जुळत नाहीये, माझं स्वतःचं घर होत नाहीये, मला नोकरी टिकत नाहीये, हे जे पण काही तुमच्या मनामध्ये असे सतत स्वतःबद्दल जी काही निगेटिव्हिटी तुम्ही भरून ठेवलेली आहे ना, कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी स्वतःबद्दल किंवा मी भूतकाळात ना ती अशी एक चूक केलेली आहे, मग ती स्वतःबद्दलची गिल्टची भावना का असेना, स्वतःबद्दलच्या अशा सगळ्या भावना काय करायच्या, एका कागदावर लिहून काढायच्या, ठीक आहे. आणि तो कागद जाळून टाकायचा आणि जाळताना तो एका प्लेटमध्ये जाळायचा, म्हणजे त्या कागदाचं जी ती जी राख असते ना ती त्या प्लेटमध्ये जमा होते आणि ती राख ना अशी करून युनिव्हर्समध्ये फुकून द्यायची आणि युनिव्हर्सला असं जाहीर करायचं, जगाला असं जाहीर करायचं की माझ्या आत ते जे काही बिनकामाचं साचवून ठेवलं होतं ना ते सगळं आता मी काढून टाकलेलं आहे आणि आता ज्या काही नवीन, ज्या काही कामाच्या, ज्याने खरंच आयुष्यात माझं काहीतरी भलं होणार आहे, माझं काहीतरी चांगलं होणार आहे, ते सगळं स्वीकार करायला मी माझ्या आयुष्यात जागा बनवली आहे. हे तुम्हाला सायकोलॉजिकल लेवलवर करणं खूप गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्ही जे काही रेमेडीज करणार आहात, तुम्ही जे काही उपाय करणार आहात ते करायला तुम्हाला यश मिळेल. आणि हे रडगाणं गाणं म्हणजे हे रडगाणं ना बंद करायचं गाणं. कोणी भेटलं की त्याला उठसूट तेच स्वतःची ती रडकथा सांगत बसणं की मला असंच होतंय, मला तसंच होतंय, मला आरोग्याचेच समस्या होत आहे, मला आर्थिकच समस्या होत आहेत, बिझनेसमध्येच हे प्रॉब्लेम होत आहे, मुली बघायला जातोय तिथे रिजेक्शन येत आहे. ही जी निगेटिव्ह सतत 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 तुम्ही बोलून तुमच्या मेंदूला सतत ते म्हणजे ते मेंदूमध्ये असं ते कोंबून कोंबून भरताय ना स्वतःबद्दलची सगळी निगेटिव्हिटी, त्याने तुमच्या आयुष्यातल्या समस्या जास्त वाढत आहेत. कारण त्याने जसं मी म्हटलं ना की आपल्या घरामध्ये जर आपण सगळं भंगार गोळा करून ठेवलं, बिनकामाच्या वस्तू गोळा करून ठेवल्या, तर त्याने तुम्हाला नवीन आयुष्य, तुम्हाला जर काही तुमच्या घरात नवीन वस्तू घ्यायची असेल तर जागा मिळणार नाही. तसंच आपल्या आयुष्यात असतं. आपल्या आयुष्यात जर का आपण खूप बिनकामाच्या वस्तू गोळा करून ठेवल्या ना वैचारिक स्तरावर, तरी सुद्धा माणसाला त्याला जे काही मॅनिफेस्ट करायचं आहे, त्याला जे काही प्राप्त करायचं आहे ना, ते प्राप्त करायला अडचणी येतात. ठीक आहे, तर हा उपाय करत राहा आणि आजपासूनच कुठलाही मुहूर्त बघू नका, कुठलाही काही वेळ काळ बघू नका. जेव्हा तुमच्या मनाला वाटेल, सरळ नेहमी आपल्यासोबत एक कोरा पेपर आणि पेन कॅरी करायचा. आणि भले ठीक आहे तुम्ही तुम्हाला जाळायला वेळ नसेल, समजा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बसलेले आहात, ठीक आहे, एक कागदाच्या चिठ्ठीवर ते लिहा आणि ती चिठ्ठी सोबत ठेवा, नंतर रात्री घरी गेल्यावर जाळून टाका. पण तुम्हाला स्वतःच्या आत जे पण काही तुम्ही स्वतःबद्दल निगेटिव्ह भरलंय की ते तो निगेटिव्हिटी उगाळून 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 तुम्हाला त्यातून काहीच साध्य होणार नाहीये. ते करणं बंद करा.
त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. ही जी सिंपती मिळवणं आहे ना सरळ नेहमी की प्रत्येक वेळी ते रडगाणं गाणं गाणं, या हे गाऊन तुम्ही कुठेही पोहोचणार नाही आहात, हे लक्षात ठेवा. ते म्हणतो ना की माणूस भूतकाळात रमल्यावर तो कुठेच जाऊन पोहोचत नाही. जेव्हा त्याला काहीतरी मिळवायचं असतं ना तेव्हा त्याला भविष्य काळाकडेच बघावं लागतं की उद्या मला काय करायचं आहे, परवा मला काय करायचं आहे, प्लॅनिंग करावं लागतं. आणि ते प्लॅनिंग करण्यासाठी ना आपल्या मेंदूला वेळ असला पाहिजे, मेंदू ना तेवढा शांत असला पाहिजे, म्हणजे माणूस नीट विचार करू शकतो, म्हणजे माणूस जे काही काम करतोय त्यावर एकाग्र होऊ शकतो, म्हणजे एखादं नवीन काम करताना माणूस एक्साइट एक्साइट होऊ शकतो आणि एकाग्रतेने ते काम करू शकतो. पण आपण काय करतो ना, त्या निगेटिव्ह विचारांमध्ये, त्या भूतकाळात होऊन गेलेल्या गोष्टींमध्ये इतके अडकून पडतो ना की आपला वर्तमान काळ पण त्याने पूर्णपणे झाकोळला जातो आणि आपला भविष्यकाळ पण त्याने झाकोळला जातो. हे वाक्य नीट समजून घ्या. तुम्ही भूतकाळात जेवढे जास्त रमले की भूतकाळात माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत तसं झालं, याने माझं वाईट केलं, त्याने मला फसवलं, ती मला सोडून गेली, त्याने माझा विश्वासघात केला, त्याने माझा फायदा घेतला, नातलगांनी असं केलं, मी स्वतः पण असं केलं, मी पण एवढ्या शंभर चुका केल्या, मी जे जे तुमच्या आयुष्यात तुम्ही निगेटिव्ह गोष्टी जमा करून ठेवलेल्या आहेत ते आजपासूनच बाहेर काढायला लागा. ठीक आहे. आणि याचा संबंध मॅनिफेस्टेशनशी कसा आहे ते मी तुम्हाला पुढच्या ऑडिओमध्ये सांगते.